महाशिवरात्र येत आहे, या दिवशी तुम्ही शिवशंकराची आराधना करू पाहताय का? या दिवशी कोणती उपासना केल्यानंतर तुम्हाला काय फळ प्राप्त होऊ शकतं हे समजून घ्यायचं आहे का? वैवाहिक जीवनामधील अडचणी, अडथळे, मनशांती हरवत चाललेली आहे, नात्यामध्ये दुरावा येत आहे, यासाठी या शिवरात्री पर्व काळामध्ये तुम्ही काही उपासना करू शकता का? कोणतं दान दिल्यानंतर तुम्हाला या शिवरात्रीचे पुण्यफळ प्राप्त होते हे समजून घ्यायचं आहे का? शिवरात्री पर्व काळामध्ये नामजपाला काय महत्व आहे आणि तो नामजप कोणत्या वेळेत करावा हे समजून घ्यायचं आहे का? जीवनामध्ये आर्थिक स्तर उंचावण्यासाठी आणि त्यासाठी काम करण्यासाठी तुम्हाला मिळणारं जे मनोबल आहे ते वाढवायचं आहे का? मग तुमच्यासाठी जे जीवनातला संघर्ष आहे, सातत्याने वाद कलह या स्थितीतनं तुम्हाला जावं लागतंय, यातनं बाहेर पडणारी स्थिती निर्माण होण्यासाठी, जी मनशांती मिळवण्यासाठी तुम्हाला काही उपासना करता येऊ शकते का? श्री स्वामी समर्थ. Acharya Manjusha Joshi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सृष्टीचे निर्माता म्हणून ज्यांची ओळख आहे किंवा संहारक म्हणून ज्यांची ओळख आहे असे शिवशंकर यांची शिवरात्र येत आहे. शिवरात्र पर्व काळ जो 15 तारखेला येत आहे, 15 फेब्रुवारी रोजी, तर या दिवशी काही नित्यसेवा केल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात, जीवनातला जो संघर्षमय प्रवास तुमचा सुरू आहे तिथे कुठेतरी मनशांती हरवत चाललेली आहे, ती मिळू शकते का, याबद्दल सुद्धा आपण आता समजून घेणार आहोत, त्याविषयीची माहिती घेणार आहोत. या दिवशी आपण कोणती नित्य सेवा केली पाहिजे जी आपल्याला वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये बदल परिवर्तन करताना मनस्वास्थ्य देण्यासाठी उपयुक्त ठरू शकते, त्याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. मेष ते मीन या 12 राशीच्या जातकांनी कशी सेवा केली पाहिजे हेही समजून घेणार आहोत. असा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. शंकराची उपासना ही प्रत्येक स्त्री पुरुष वर्गाने केली पाहिजे. अगदी बाल्यावस्थेपासून वृद्धावस्थेपर्यंत प्रत्येक जातकाने शंकराची उपासना सेवा करणं आवश्यक आहे. यामुळे होतं काय, तर तुमच्या जीवनामध्ये जी स्थिरता हवी आहे, जो जीवनातला प्रवास आहे काही संघर्षमय आहे, तर तो कुठेतरी थांबण्यासाठी किंवा त्याला तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी मदत होत असते. शंकराच्या उपासनेमध्ये ध्यान लावलं जातं. त्या ध्यानाचा उपयोगच तो आहे, जसं आपण आताच्या बोलीभाषेमध्ये मेडिटेशन म्हणूयात, तर मेडिटेशन करणं म्हणजेच ध्यान लावणं, आणि ध्यान लावल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही शून्यापर्यंत त्या गोष्टीचा विचार करू शकता. मला मनशांती हवी आहे, माझं मन अगदी शांत झालं पाहिजे, हा विचार करणारी जी कृती आहे त्याला म्हणतात ध्यान लावणं.
आणि शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये जो व्यक्ती ध्यान धारणा करतो, उपासना करतो, शंकरास जलाभिषेक करतो, या विविध उपक्रमातनं आपण त्या दिवशीचा तो उत्सव साजरा करत असतो. शिवरात्री हा एक उत्सव आहे. प्रत्येक जातकाला मनशांती ही हवीच आहे, पण ती कुठल्या माध्यमातून मिळू शकते अशा विचारामध्ये तुम्ही आता संभ्रमित झालेले आहात. काळजी चिंता करू नका, तोच विषय आपण आता हाताळतो आहोत. सगळ्यात प्रथम म्हणजे या शिवरात्रीच्या दिवशी मेष ते मीन राशीच्या जातकांनी कशी सेवा करायची ते समजून घेऊयात. सगळ्यांनी या दिवशी शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये रात्री 12:28 ते 1:18 जो शिवरात्रीचा पर्वकाळ मिळणार आहे, या पर्वकाळामध्ये ध्यान धारणा, उपासना, नित्यसेवा या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर अनुभूती मिळणार आहे. आणि ती म्हणजे सगळ्यात चांगली तुम्हाला मेडिटेशन माध्यमातून जी तुम्ही मिळवता किंवा मनशांती माध्यमातून जी मिळवता ती मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मेष राशीच्या जातकांना, कुंभ राशीच्या जातकांना, मीन राशीच्या जातकांना साडेसातीचा पर्वकाळ सुरू आहे. त्यांना ह्या प्रत्येक जातकाला कुठल्या ना कुठल्या तरी कारणानिमित्ताने मानसिक ताणतणाव येत चालला आहे आणि यामुळे तुम्हाला जे मिळवायचंय किंवा जे तुम्ही करू पाहताय यातनं बाहेर पडत चालला आहात. असंख्य विचार किंवा असंख्य टेन्शन तुमच्या आजूबाजूला आहे आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला स्वतःसाठी काहीतरी करायचंय किंवा काहीतरी करूयात असा सगळा विचार सुद्धा मागे राहिलाय. आणि ज्यांना या गोष्टी घडतायत खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा, नक्कीच तुम्हाला या होत असणार आहेत, कारण शनी महाराजांची कृपा छत्रछाया तुमच्यावर आहे. शनी महाराज हे तुम्हाला वारंवार परीक्षेतनं जाण्यासाठी अगदी सिद्ध करत आहेत. प्रत्येक गोष्टीतनं तुम्हाला एक मेसेज देत आहेत, तुम्हाला एक संदेश देऊ पाहतायत की ही गोष्ट तुमच्यासाठी किती गरजेची आहे किंवा किती चुकीची आहे. आणि हे सगळं मिळवताना मात्र संघर्ष हा होतोच आणि तो तुमच्या जीवनात आता सध्या सुरू आहे. म्हणून तुम्ही या शिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये ध्यान धारणा करणं आवश्यक आहे. मग तो कालावधी सुद्धा आपण समजून घेत, रात्री 12:28 ते 1:18 हा जो पुण्यकाळ असणार आहे, शिवरात्रीचा पर्वकाळ असणार आहे, या वेळेस तुम्हाला शंकराला जलाभिषेक करणं, बिल्वपत्र अर्पण करणं, अत्तर, अक्षदा, हळदी कुंकू मिश्रित करून जलामध्ये ते जल तुम्ही शंकराच्या पिंडीवरती अर्पण करणं, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा तुमच्या मनामध्ये जी अस्थिरता आहे ती स्थिरतेकडे जाणारी स्थिती निर्माण होऊ शकते. या वेळेमध्ये नमः शिवाय मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला रुद्र, लघुरुद्र म्हणता येत असेल अवश्य म्हणा, त्या माध्यमातून सुद्धा शंकराची तुम्हाला कृपा प्राप्त होऊ शकते. शिवस्तुती त्याला म्हटलं जातं, तीही तुम्ही म्हणू शकता त्या वेळेमध्ये आणि त्या माध्यमातून शंकराचा शुभ आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. ही झाली उपासना ज्यांना साडेसाती आहे त्यांच्यासाठी. आता ज्यांची सिंह आणि धनुरास आहे त्यांना शनी महाराजांची ढय्या सुरू आहे.
शनिदेव हे ज्यावेळेस ढय्या स्वरूपामध्ये तुमच्या जीवनामध्ये कृपाछत्र छाया देत असतात त्यावेळेस तुम्हाला असंख्य संधी उपलब्ध करून देत असतात. ज्यांच्या जीवनामध्ये साडेसाती होती, मागे काही वर्षापूर्वी होती, त्यांना आता ढय्या सुरू आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला गेल्या 30 मार्च 2025 पासून ही साडेसाती जी लागली, लहान पनोती जी लागलेली आहे, त्यांना प्रत्येकाला अनुभव आला असेल की त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठं परिवर्तन घडतंय. आणि हे परिवर्तन शनी महाराज ढय्या चालू असतानाच देत असतात आणि ते सगळं परिवर्तन तुम्हाला पचायला किंवा तुमच्या जीवनामध्ये त्याचा अनुभव घेण्यासाठी किंवा तुम्हाला ते रुचण्यासाठी सुद्धा तयार करत असतात. मग हे जे अनुभव आहेत त्याच्यामध्ये जी होणारी चढ उतार आहे, परिवर्तन आहे, बदल आहे, सातत्य कमी होणं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्थिर करायच्यात. मग त्यासाठी सुद्धा मेडिटेशन महत्वाचं आहे, ध्यान महत्वाचं आहे आणि ते ध्यान तुम्ही आता या शिवरात्रीच्या पर्व काळामध्ये करू शकता. म्हणजे बघा, तुमच्या समस्या अनेक आहेत आणि उपाय अगदी छोटासा आणि सोपा तुम्हाला पटकन करता येणार आहे, तो म्हणजे ध्यान लावणं. शिवशंकरांचं ध्यान लावायचं आहे या वेळेमध्ये आणि पंचामृताचा अभिषेक सिंह आणि धनुराशीच्या जातकांनी करायचा आहे शंकराच्या पिंडीवरती. नक्कीच तुम्हाला सुद्धा चांगले अनुभव प्राप्त होतील. पुढील वर्षभरासाठी म्हणजे पुढची महाशिवरात्र येण्यापूर्वीपर्यंत तुम्हाला या सगळ्याचा अनुभव तुमच्या सोबत ठेवता येणार आहे. त्यासोबतच तुम्हाला वर्षभर काय करायचंय तेही समजून घेणार आहोत, कारण कुठलीही शक्ती आपल्यामध्ये आत्मसात केल्यानंतर ती तेवढ्याच वेळेपुरती मर्यादित न राहता अनंत काळासाठी आपली साथ सोबत करावी अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि त्यावरतीच आपण उपाय शोधतोय. यानंतर राहिलेल्या ज्या राशी आहेत म्हणजे जशी वृषभ, मिथुन, कर्क, कन्या, तुला, वृश्चिक आणि मकर या ज्या राशी राहिलेल्या आहेत या सगळ्या राशींना येणारं जे ग्रहण आहे या ग्रहणाचे सुद्धा म्हणजे 17 फेब्रुवारी रोजी जे कंकणाकृती सूर्यग्रहण येणार आहे त्याचे सुद्धा काहीसे परिणाम प्राप्त होणार आहेत. ते म्हणजे चिडचिड, मानसिक स्वास्थ्य हरवणं, आरोग्याच्या तक्रारी निर्माण करून देणं, अशा स्वरूपाचे परिणाम तुम्हाला सुद्धा होऊ शकणार आहेत. तुमच्या राशीत साडेसाती नाही तरी सुद्धा तुम्हाला असे काहीसे परिणाम अनुभवायला मिळू शकतात जे की या साडेसातीतनं जाणाऱ्या राशींना येत आहेत किंवा ढय्या ज्यांना आहेत त्यांना प्राप्त होत आहेत. तर मग तुम्ही सुद्धा आता आपण सांगितलेला उपाय करायचा आहे. या दिवशी सुचिरभूत होऊन शंकराच्या मंदिरात जाऊन दर्शन करायचं आहे. शंकराला जलाभिषेक प्रथम अर्पण करायचा आहे. नंतर तुमच्या जो काही जलाभिषेक करण्यासाठी जो तांब्या वापरणार आहात किंवा कलश घेणार आहात त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, थोडंसं अत्तर मिश्रित करायचं आहे. ते जल शंकरास अर्पण करायचं आहे. प्रसन्न अंतःकरणाने शिवशंकर तुमच्या समोर बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांची पूजा करताय हा अनुभव तुम्हाला घेत जाऊन पूर्णपणे त्यांना समर्पित होऊन तुम्ही ही उपासना करायची आहे.
त्या माध्यमातून शिवांची कृपा तुमच्यावर होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना आर्थिक अडचणी आहेत, कोर्ट केस सुरू आहेत, अशा व्यक्तींनी सुद्धा या दरम्यान तुम्हाला केलेली उपासना फलद्रूप होते आणि या दिवसापासून अगदी शिवरात्रीच्या या पर्वकाळापासून तुम्ही रोज उपासनेमध्ये एक बदल करायचा आहे. ती उपासना म्हणजे तुम्हाला नित्यसेवेमध्ये नमः शिवाय मंत्राचा जप सुरू करायचा आहे. तो अखंड पुढच्या वर्षीपर्यंत करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या जीवनातली चिडचिड किती कमी झाली आहे, तुमचा आर्थिक ताणतणाव किती कमी झालेला आहे. नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता, कारण कुठल्याही व्यक्तीच्या मनावर प्रथम परिणाम होतो, मनावर प्रथम आघात होतो आणि मग त्याच्या त्या कृतीतनं होण्यासाठी सुरुवात करत असतो. म्हणून आपण ह्या नित्यसेवा समजून घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला करायच्या आहेत. कुठल्याही उपासनेमध्ये फार मोठी उपासना करणं, फार मोठी सेवा करणं किंवा खूप पुष्पहार अर्पण करणं, फळं फुलं अर्पण करणं हे भगवंताला मान्य नाही किंवा गरजेचंच नाही असं मला वाटतं. त्यांना काय हवं आहे की तुम्ही त्यांच्या चरणावरती दोन हात आणि एक मस्तक त्यांच्या चरणावरती अर्पण केलं तर त्यांना ते प्रसन्न भावनेने ते तुम्हाला कृपा आशीर्वाद देत असतात. दोन हात आणि नतमस्तक होणं हे तर तुम्हाला शक्यच आहे, तेवढंही करू शकता. तुम्हाला यथाशक्ती जमल्यास सांगितलेले जे उपाय आहेत, छोटे छोटे उपाय आहेत, जलाभिषेक करणं वगैरे, या सुद्धा तुम्ही गोष्टी कृतीत आणू शकता. शिवाची स्तुती म्हणू शकता. काहीही जमलं नाही तर नमः शिवाय मंत्राचा जप करू शकता. या पद्धतीने करून पहा, प्रत्येकाला सुंदर आणि चांगला प्रसन्न अनुभव मिळू शकतो आणि शंकराची कृपा तुमच्यावरती होऊ शकते. कारण या दिवशी शिव पार्वती दोघेही तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. शिव तुम्हाला मनशांती देतील, समाधान देतील, कामामधील कार्यक्षमता वाढवतील आणि पार्वती माता तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, संघर्ष आणि त्याचबरोबर प्रत्येक कार्य करण्यासाठीचं जे बळ हवं आहे ते प्राप्त करून देतील. अशा या शिवशंकराची आणि पार्वती मातेची उपासना शिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये करा. आनंदी रहा, उत्साही रहा, स्वामींच्या सेवेत रहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.